नमस्कार, अ, माझं नाव सुनील शिंदे. मी बेसिकली ट्रेकर आहे आणि अ, खूपशा ठिकाणी फिरलो आहे आणि प्लांटेशनसुद्धा करतो आहे. दोस्ती संकुलात आल्यानंतर माझी श्री आगाशे यांच्याशी भेट झाली आणि मी त्यांनी जे हे दोस्ती संकुलात जे जे काम करतायत त्या बाबतीत माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आम्ही आम्ही का म्हणतो, कारण मी त्यांच्याबरोबर आहे म्हणून मी आम्ही म्हणतोय की हे सर्वजण जे आहेत की दरवर्षी एक जानेवारीला आपण तुळशीची रोपं लावून किंवा देऊन आपण प्लांटेशनला सुरुवात करतो, म्हणजेच आपण एक प्रकारे निसर्गाची सेवा करतो. तर प्रत्येकाने अशी निसर्गाची सेवा करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
सर्व दोस्तीकरांना नवीन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे व भरभराटीचे जावो. आम्ही ज्येष्ठ नागरिक इथे यावर पहिल्या दिवसापासून, वर्षा पहिल्या दिवसापासून आम्ही एक संकल्प केला आहे की जे इथे फिरणारे लोक आहे त्यांना एक तुळशी रोचं एक रोपटं देऊन त्यांचं स्वागत करूया आणि जेणेकरून आपण पर्यावरणास मदत होईल असं सर्वांनी आपण एक संकल्प करूया या निमित्त.
नवीन वर्षाचा संकल्प: झाडे लावा, झाडे जगवा, पाणी पाणी वाचवा, पर्यावरण सांभाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्ग तुमची काळजी घेईल जर तुम्ही निसर्गाची काळजी घेतली तर. Happy new year.
बाबाशी बंधू.
एक एक झाड लावूया, पर्यावरणाला वाचवूया.
नए साल की सभी आने वाली दो हज़ार पच्चीस की शुभकामनाएं। हम हम अगर स्वर्ग बनाना है इसको तो झाड़ लगाएं और झाड़ जगाएं। हर आदमी को झाड़ लगाना चाहिए, पर्यावरण को शुद्ध करना चाहिए। Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच पुढच्या वर्षी पण झाडं लावून झाडाची मशागत करत राहा. फार सुंदर परिसर तुम्ही हिरवागार केलेला आहे. सकाळी आणि संध्याकाळी फिरायला इथे खूप छान ताजंतवानं आणि छान वाटतं. असंच सगळे एकत्र मिळून काम करत राहा आणि दोन हजार पंचवीस पण आनंदाने आणि उत्साहाने घालवूया.
छान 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 छान.
रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने मॉर्निंग वॉकच्या सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन झाडं लावण्याचा जो उपक्रम केला आहे आणि आज तुळस देऊन आपण नवीन वर्षाचं स्वागत करतोय. दोस्ती विहार आज एक रिसॉर्ट सारखं सुंदर झालेलं आहे. धन्यवाद.
सभी को नववर्ष की हार्दिक शुभकामनाएं और सभी से अनुरोध है कि अपने घर में ज़्यादा से ज़्यादा प्लांट्स लगाएं और पानी बचाने की कोशिश करें. प्लांट अपने घर में ही नहीं, आप कहीं भी लगा सकते हैं.
Thank you.
नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ नागरिक स- संघातर्फे दोस्ती विहारमध्ये हा जो उपक्रम राबवण्यात येत आहे तो अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या संकुलामध्ये सर्वजण मिळून जो खूप उपक्रम करतात असे अनेक उपक्रम तयार व्हावेत आणि त्यातून आपण माणसं जोडावी अशी माझी इच्छा आहे. नमस्कार.
धन्यवाद.
मी दोस्तीमध्ये नवीन आहे, आत्ताच लग्न करून आले. अ, मला दोस्ती खूप आवडलं आणि हे जे नवीन आहे तुमचे जे काय प्रोसेस
प्रकल्प.
आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
डॉक्टर माधवी शेख. मी इथे ये- येऊन तीनच वर्ष झालेली आहेत, पण हा जो आपला उपक्रम आहे तो मला अतिशय आवडला. पण म्हणजे म्हणजे ह्यांच्यामुळेच ओळख झाली की आपलं आणि ह्याच्यामुळे आपलं पर्यावरणाचं संतुलन राखू शक राखू शकू आपण आणि त्याच्यामुळे आणि ह्याच्यातून आपल्याला खूप oxygen पण मिळतो. जेव्हा मी जेव्हा राऊंड मारायला येते, जेव्हा वेळ मिळतो तेव्हा, पण ते- तेव्हा मन असं प्रफुल्लित होतं की एवढ्या छोट्याशा एरियामध्ये पण संपूर्ण मनाचे आपले विचार निघून जातात आणि एकदम शांतता भेटते. मला या उपक्रमाला बद्दल खूप खूप धन्यवाद आणि असाच आपला उपक्रम नेहमी चालू राहो आणि आम्ही पण त्या जे- जेवढं शक्य आहे तेवढं पार्टिसिपेट करायचा प्रयत्न करू आणि आम्हालाही जरी बोलवलं कुठे काही करायचं असेल तरी मी त्या- त्याच्यामध्ये नक्की इन्व्हॉल्व्ह होईल. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्वांचं आरोग्य चांगलं लाभो अशी देवाजवळ प्रार्थना करून मी आपल्या उपक्रमाला पाठिंबा देते.
Thank you very much.
दोस्ती विहारचं जे सिनियर सिटीजनचा जो ग्रुप जो ग्रुप आहे, त्यांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, वर्षाच्या पहिल्या दिवशी झाडे लावायचं आणि हे जे रोपटं देऊन दिवसाची सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल अ, अतिशय आभार. Thank you. असेच उपक्रम राबवत राहा पुढे.
मी नीता गाडगीळ, अ, दोस्ती विहारमध्ये गेली दहा वर्ष राहते विदिशामध्ये. तर अ, त्याच्या अगोदर एअरफोर्समध्ये असल्यामुळे आमचं शिस्तीत जे सगळं लाईफ असायचं आणि तिथे स्वच्छता, सुंदर अ, पर्यावरण ठेवणं, झिरो पोल्युशन असायचं. आणि इथे आल्यावरती मला अशी अपेक्षा नव्हती की आपल्या इकडे पर्यावरण आणि आपली इथे जो बगीचा आहे हा इतक्या सुंदर रीतीने ठेव ठेवता येईल लोकांना. कारण सिव्हिल लाईफमध्ये माझ्या नवऱ्याने सांगितलं होतं की थोडंसं कॉम्प्रोमाइज करायलाच लागतं. पण जेव्हा मी खाली येते वॉकसाठी तर तेव्हा मी जेव्हा सगळं बघते इकडे बाग बगीचा सगळा आपला तो इतका सुंदर मेंटेन केलेला आहे. आणि हे सगळं तुमच्या लोक तुम्हा लोकांमुळे, सिनियर सिटीजन्स आणि हा जो क्लब आहे आपला पर्यावरण क्लब, यांनी अगदी सजग आणि अ, चांगल्या रीतीने अ, हा हा सगळा काही परिसर अतिशय सुंदर ठेवला आहे. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद देते. Happy new year. आणि आम्ही पण ह्याच्यापासून पुढे शिकू की आम्ही सुद्धा कसं ठेवायचं आपला हा पूर्ण परिसर दोस्ती विहारचा.
अ, आ- आता मला दोन शब्द बोलायचे आहेत की गाडगीळ म्हणजे ज्यांनी कारगिल युद्धात भाग घेतला होता तेच ना?
धन्यवाद. कारगिल युद्धात माझ्या नवऱ्याने भाग घेतला.
तर आम्हाला तुमचाही अभिमान आहे, कारण देशसेवा ही सर्वात महत्त्वाची सेवा आहे.
धर इधर.
त्यामुळे तुमचे आणि तुमच्या यजमानांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
Very good.
खूप.
आजच्या नववर्षाच्या दि- पहिल्या दिवशी तुळशीचं रोप देऊन अ, सगळ्यांना अ, सन्मानित केलं जात आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. तुळशीचं महत्त्व आयुर्वेदामध्ये, आपल्या पुरातन संस्कृतीमध्ये अतिशय चांगलं अ, आहे आणि हाच अ, म्हणजे हे अ, हेच कार्य पुढे केल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं अ, अभिनंदन आणि हेच कार्य पुढच्या पिढीपर्यंतही पोचावे.
नाही, मी आहे त्याकरता. हां.
आणि या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, very good.
दोस्ती विहारमध्ये सिनियर सिटीजन जो हा उपक्रम दरवर्षी राबवतात. नवीन वर्षाच्या निमित्ताने जो तुळशी देऊन म्हणजे जो उप उपक्रम साजरा केला आहे तो खूप छान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. आज जे इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष आलेलं आहे, त्याच्या सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या इथे हा जो तुळशीचं रोप देऊन उपक्रम चालू केला आहे नवीन वर्षात, हा सुंदर उपक्रम आहे. त्या तुळशीमुळे आपल्याला बरेच फायदे आहेत, हे आयुर्वेदाने सांगितलेले आहे, त्यामुळे मी जास्त सांगत नाही. पण याच्यामुळे oxygen आपल्याला जो मिळतो तो सर्वात महत्त्वाचा. दिवस रात्र oxygen देणारे एकमेव रोप सर्वांना आपल्याला देऊन हा जो उपक्रम राबवला आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आगाशे साहेबांनी विशेष करून यात पुढाकार घेऊन हा उपक्रम चालू केला, त्याबद्दल तुम्ही त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण करा.
Happy tree year.
Happy new year to you. Happy new year to you. Happy new year to all of you. Happy new year to you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि झाडे लावा, झाडे जगवा.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जगवा. गेल्या वर्षभरात तुम्ही काका खूप काही म्हणजे सोसायटीसाठी की आपलं ग्रीनरी व्हावं आणि जास्तीत जास्त झाडं सगळ्यांनी लावावी, अ, हीच आमची इच्छा आहे. सगळ्यांनी ह्याच्यात सहभागी व्हावं.
आणि आम्ही हो.
तेच महत्वाचं आहे. संकुलामध्ये सगळेजण झाडे लावा, झाडे जगवा, पण झाडांची जी काळजी घेतली जाते ती ह्या व्यक्तींमुळेच झाडाची काळजी घेतली जाते.
आणि दोन शब्द बोलायचे.
तर सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण तुम्ही तीनशे पासष्ट दिवस झाडांची काळजी घेत असता. तर
आम्ही आम्ही जी झाडं लावतो आम्ही जी झाडं लावतो त्याला नेहमी पाणी घालतो,
पाणी घालतो, साफसफाई
साफसफाई
व्यवस्थित ठेवतो.
फक्त तुम्ही काय करू नका, झाडं
झाडं झाडं
झाडं तोडायची नाहीत. बरोबर बरोबर, पानं बिनं तोडू नका, त्याला इजा होईल असं काही वागू नका. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वृक्षारोपण खरंच छान आहे आणि आपली हे garden खरंच बघण्यासारखं आहे. हम्म, छान बघण्यासारखं आणि खरंच oxygen भरपूर प्रमाणात मिळतोय फिरल्यानंतर आणि मन अगदी शांत होतं.
धन्यवाद, धन्यवाद. अरे वा, छान छान छान.
सुंदर.
हम दो हज़ार तेरह में यहाँ आए थे, तब से आज तक garden is well maintained and it is developed like day one को जैसा था उससे भी अच्छा आज है and that's thanks to the entire committee members and the gardeners who are actually maintaining this.
Yes, thank you.
Thank you.
सर्व भारतीयांनी वृक्षारोपण करणं फार गरजेचं आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आणि oxygen चा पुरवठा जास्त प्रमाणात होण्यासाठी आपण सर्वांनी वृक्षारोपण करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.
छान garden फुलवली आपल्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि फेडरेशननी. आणि मी खास फुलं बघण्यासाठी रोज एक राऊंड मारते आणि ते फुलं बघून एकदम तृप्त मन होतं.
धन्यवाद. धन्यवाद.
यांना पण, दादांना पण बोललेली मी, मी खास फुलं बघण्यासाठीच राऊंड मारत असते. आणि छान, फक्त आम्ही मुलांना खूप ओरडतो, ते जरा परत एकदा कंप्लेंट करून जरा वॉचमनला थोडं राऊंड मारायला लावा.
धन्यवाद.
तिथे पण त्या विटा लावलेल्या, आम्ही ओरडून ओरडून थकलोय, त्या विटा पण बाजूला काढल्या.
काढल्या जातील.
हं?
काढल्या जातील.
अभी आप बोलो. नहीं नहीं, बोलिए, हाँ बोलिए, हाँ.
बोलिए ना, आज कैसा लगा आपको?
आ, जो एक अ, ये अ, आयोजन किया पर्यावरण के लिए, बहुत ही अच्छा था. लोगों को एक दूसरे से जुड़ने का मौका मिला. Plantation के बारे में लोग थोड़ा शायद जागरूक हुए होंगे, पानी को बचाने के लिए लोग जागरूक हुए होंगे. जो एक एफर्ट किया आप सब लोगों ने, आगाशे भाई साहब ने, वो बहुत ही अच्छा है. और प्लस हमारा जो garden है बहुत ही ब्यूटीफुल है. अभी बर्ड्स भी आ, आने लगे हैं. मैं तो अक्सर- मैं तो अक्सर यहाँ पे बर्ड्स की चर्पिंग सुनने के लिए आती हूँ.
That is important.
अक्सर मैं यहाँ पे बैठती हूँ, बहुत अच्छा लगता है उनकी साउंड सुन के. और जो आगाशे भाई साहब कर रहे हैं garden में, जो इतना इन्होंने ब्यूटिफिकेशन किया है, बहुत ज़बरदस्त है.
हाँ, Sir sir.
हा जो संकल्प आहे, झाडे लावा झाडे जगवा पाणी वाचवा, पण पुढील भविष्यामध्ये सर्वांना याची गरज आहे. एक झाड म्हणजे एक आपलं गॅस सिलेंडर आहे ऐवजी oxygen सिलेंडर आहे. ते आपलं सिलेंडर आपणच लावून तो श्वासोश्वास एंड ऑफ लाईफपर्यंत आपणाला घ्यायचा आहे. तर planting the tree is a good work, God seva, God work. You can do all this thing. We are happy for all this.
Yes, thank you.
आणि नवीन वर्षा नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना चांगलं जावं, आरोग्यदायी जावं आणि असेच आनंदित राहावं सगळे ज्येष्ठ नागरिक, हसत खेळत आणि
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Yes,
नेहमी संकल्प करत राहावं झाडं लावायचं आणि झाडं जगवायचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.